पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनच्या वसतिगृहातील विषबाधेची घटना गंभीर, सखोल चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख. लातूर येथील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनच्या वसतिगृहातील विद्यार्थिनींना विषबाधा झालेली घटना अत्यंत गंभीर असून हा प्रकार कशामुळे घडला याची कसून चौकशी आवश्यक असल्याचे नमूद करून पुन्हा इतरत्र कुठेही असा प्रकार घडू नये याची दक्षता घेण्यात यावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी केले आहे. शनिवारी सायंकाळी पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनच्या वसतिगृहातील विद्यार्थिनींना जेवणानंतर अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णालयात दाखल होणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या वाढत असल्याची माहिती मिळताच माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांच्याशी संपर्क करून तातडीने अधिकची यंत्रणा ते उभारण्याचे व जलद गतीने आवश्यक उपचार करण्याच्या सूचना केल्या. बहुतांश विद्यार्थिनींना प्राथमिक उपचार करून परत वसतिगृहावर पाठवून देण्यात आले. 53 विद्यार्थिनींना मात्र रुग्णालयात ॲडमिट करून घेण्यात आले होते. आमदार अमित देशमुख यांनी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांना रुग्णालयात पाठवून रुग्णालय प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या. लातूरच्या खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थिनींवर होत असलेल्या उपचाराची माहिती घेतली. या कामी आवश्यकतेनुसार सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर आमदार देशमुख रात्री उशिरापर्यंत कायम रुग्णालयाच्या संपर्कात होते. रुग्णालयात दाखल सर्वच विद्यार्थिनीची प्रकृती आता एकदम ठीक असल्याचे महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर उदय मोहिते यांनी आमदार देशमुख यांना रविवारी सकाळी सांगितले. तेव्हा आमदार देशमुख यांनी रुग्णालयाच्या सर्व यंत्रणांनी युद्धपातळीवर कार्य केल्याबद्दल सर्वांचे कौतुक करून आभार मानले. लातूर येथील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतनच्या वसतिगृहातील विद्यार्थिनींना झालेली विषबाधेची घटना अत्यंत गंभीर आहे. हा प्रकार कसा घडला याची कसून चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे. निष्काळजीपणा दाखवणाऱ्या यंत्रणेवर तातडीने कार्यवाही होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर असा प्रकार इतरत्र कोणत्याही वसतिगृहात पुन्हा घडणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन आमदार अमित देशमुख यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.